नमस्कार मित्रांनो, Law in मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण भारतीय न्याय संहिता 2023मधील कलम 74ची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, पूर्वी म्हणजेच भारतीय न्याय संहिता 2023 लागू होण्यापूर्वीच एखाद्या स्त्रीचा विनयभंग झाला असेल तर विनयभंग करणाऱ्या व्यक्तीला भारतीय दंड संहितेतील कलम 354नुसार शिक्षा दिली जात असे. परंतु 1 जुलै 2024 रोजी भारत सरकारने नवीन तीन कायदे लागू करण्यात आले. त्यापैकी एक म्हणजे भारतीय न्याय संहिता. मित्रांनो, आता जर एखाद्या महिलेचा कुणी विनयभंग केला असेल तर विनयभंग करणाऱ्या व्यक्तीला कलम 74नुसार गुन्हा दाखल होऊन त्याला शिक्षा दिली जाणार आहे. मित्रांनो, कलम 74 हे काय सांगते आणि भारतीय न्याय संहितेतील कलम 74 लागू होण्यासाठी कोणते महत्त्वाचे घटक आवश्यक आहेत, याबद्दलचीच आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मित्रांनो, थोड्या उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. भारतीय न्याय संहिता कलम 74नुसार जो कोणी कोणत्याही महिलेवर अत्याचार करतो किंवा गुन्हेगारी बळाचा वापर करतो या हेतूने की त्यामुळे तिच्या विनयभंगशीलतेला ठेच लागेल किंवा ठेच पोहोचेल किंवा तशी शक्यता आहे, तर असे करणाऱ्या व्यक्तीला कमीत कमी एका वर्षापर्यंत कारावासाची शिक्षा होऊ शकते आणि ती शिक्षा 5 वर्षापर्यंत वाढवल्या जाऊ शकते आणि ती व्यक्ती दंडासही पात्र असेल. तर मित्रांनो, भारतीय न्याय संहितेतील कलम 74 लागू होण्यासाठी कोणते महत्त्वाचे घटक आहेत त्याबद्दलची माहिती आपण पुढीलप्रमाणे पाहू. मित्रांनो, त्यामध्ये पहिला आहे की पीडित व्यक्ती ही स्त्री असावी. त्यानंतर 2 नंबरचा आहे, आरोपीने तिच्यावर काही प्रकारे गुन्हेगारी बळाचा वापर केलेला असावा. त्यानंतर 3 नंबरचा आहे, महिलेचा विनयभंग करण्याच्या हेतूने तिच्यावर फौजदारी शक्ती वापरली गेलेली असावी. आणि 4 नंबरचा आहे मित्रांनो, त्या पीडित व्यक्तीचा विनयभंग करण्याचा आरोपीचा हेतू असणे आवश्यक आहे. मित्रांनो, वरील 4 घटक जर त्या खटल्यामध्ये किंवा त्या केसमध्ये असतील तर त्या आरोपीला नक्कीच शिक्षा होऊ शकते. मित्रांनो, आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.